तासाचा जो काही वेळ आहे तो पाऊण तासाचा वेळ पंकजा मुंडेंना आता कार्यक्रम स्थळावरती जो पोहोचण्यासाठी लागणार आहे. त्यामुळं कमीत कमी आता 45 मिनिट तरी त्यांना वेट करावं लागणार आहे.
म्हणजे सुरेश, साधारण आपण म्हणू शकतो की 1 वाजता पंकजा मुंडे इथे पोहोचणं अपेक्षित होतं. आता साधारण 1 वाजून 20 मिनिटं होत आलेली आहेत. आणखीन जर का 45 मिनिटं धरलं तर प्रत्यक्ष पंकजा मुंडे स्टेजवर पोचायला आणि त्यांचं भाषण सुरू व्हायला साधारण 2 वाजू शकतात. म्हणजे एक तासाभराचा तरी किमान उशीर पंकजाताईंना प्रत्यक्ष सभेच्या ठिकाणी जायला होईल. आणि यातलं जे महत्त्वाचं कारण समोर आलंय ते परवानगीमधली तांत्रिकता, आणि ही तांत्रिकता पूर्ण झाल्याशिवाय विमानाला टेक ऑफ करता येत नाही किंवा विमानानं जर का हेलिकॉप्टरने टेक ऑफ केलं तर त्याचा परवानगीच्या वेळचा जो रूट ठरलेला आहे त्याच रूटने जायला लागतं. सुरेश, आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पुन्हा एकदा दाखवूयात आपल्या प्रेक्षकांना. हेलिकॉप्टरचा पंखा सुरू झाला आहे, म्हणजे परवानगी मिळालेली आहे. आता तांत्रिकता पूर्ण होऊन हातामध्ये प्रत्यक्ष पत्र परवानगीचं असायला लागतं, त्याशिवाय टेक ऑफ करता येत नाही. आता तांत्रिकता पूर्ण होऊन हेलिकॉप्टरला परवानगी मिळाली आहे, त्यामुळे सावरगाव इथल्या हेलिपॅडवरून पुढच्या काही क्षणात हे हेलिकॉप्टर प्रत्यक्ष सभेच्या ठिकाणी निघताना आपल्याला दिसेल. त्यामुळे
मिलिंद, आता जे हेलिकॉप्टर सुरू झालेलं आहे याच्यावरून पंकजा मुंडे यांना जी स्पेसमधली जी परवानगी होती ती परवानगी मिळालेली आता आपल्याला पाहायला मिळते. आता काहीच वेळामध्ये आता हे हेलिकॉप्टर आहे ते टेक ऑफ करणार आहे आणि इथून सावरगाव घाटला जाण्यासाठी जो वेळ लागतो तो जवळपास 25 मिनिटाचा वेळ लागतो. त्यानंतर सावरगावचं जे हेलिपॅड आहे त्या हेलिपॅडवरनं त्या कार्यक्रम स्थळापर्यंत जाण्यासाठी 15 मिनिटाचा वेळ लागतो. म्हणजे साहजिकच 40-45 मिनिटाचा जो काही वेळ आहे तो पंकजा मुंडे यांना त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागणार आहे. आपण पाहतोय की आता हेलिकॉप्टरला टेक ऑफ सुद्धा केलेला आहे, त्यामुळे पुढच्या 30 ते 40 मिनिटामध्ये आता पंकजा मुंडे कार्यक्रमस्थळी पोहोचणार आहेत. मिलिंद.
सुरेश, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पण तुझ्या कॅमेऱ्यातली दृश्य आपण महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना लाईव्ह दाखवतो आहोत. हेलिकॉप्टरनं अखेर हवेत उड्डाण केलेलं आहे. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी भगवान भक्तिगडाच्या इथे उपस्थित आहेत. सिद्धार्थ, 1 वाजता पंकजाताई पोहोचणं अपेक्षित होतं, पण परवानगीची तांत्रिकता होती. आता अखेर हेलिकॉप्टर इथून निघालाय. आपण लाईव्ह दृश्य दाखवतो एक्सक्लुझिव्ह. म्हणजे आणखीन 40 मिनिटं लागू शकतात साधारण पंकजाताईंना सभेच्या ठिकाणी यायला.
निश्चित मिलिंद, जवळपास एक तास आपण म्हणू शकतो, कारण क्लिअरन्सचा विषय होता, तो क्लिअरन्स आता झालेला आहे आणि हेलिकॉप्टर उडाल्याचा आपण दाखवतो आहोत. मात्र त्यांची छोटी बहीण प्रीतम मुंडे स्टेजवर पोहोचलेली आहे आणि स्टेजवर त्यांचा सन्मान फेटा बांधून केला जातो.
धुळ्याचे महापौर आदरणीय करपे साहेब, नाना करपे साहेब,
या ठिकाणी नुकत्याच 5 मिनिटांपूर्वी प्रीतम मुंडे या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्यांचा मान सन्मान केला जातोय.
एका मुंडे भक्ताला धुळे महानगरपालिकेचं महापौर पद भेटलेलं आहे. आपण ते अभिवादन करत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
विशेष म्हणजे आता एक तासाला ऑलरेडी एक तास उशीर या कार्यक्रमाला झालाय, कारण 12, 12:15च्या दरम्यान पंकजा मुंडे भाषण करणार होत्या ठरलेल्या वेळेनुसार, मात्र आता जवळपास एक तासाच्या वर झालेला आहे, हा कार्यक्रम उशिरा होतोय.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला ज्या चारचाकी गाड्या आहेत, वाहनं आहेत, त्या कृपया काढायच्या आहेत. पब्लिकला व्यवस्थित दिसत नाहीये, ती वाहनं आपण काढायची आहेत.
आता इथून आणखी 1 ते 1.5 तास लागणार आहे, म्हणजे आणखी 1 ते 1.5 तास जो आहे पंकजा मुंडे यांना या ठिकाणी पोहोचायला लागू शकतो.
आदरणीय खासदार डॉक्टर प्रीतम ताईसाहेब यांचा सत्कार या ठिकाणी भगवान बाबा ट्रस्टच्या वतीने संपन्न होतोय.
मात्र मी तुम्हाला स्टेजवरचे दृश्य दाखवलेले आहे. प्रीतम मुंडे आता तयार आहेत, पंकजा मुंडे या ठिकाणी काही वेळातच पोहोचतील.
सन्माननीय फुलचंदजी कराड साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
मात्र लोकांची गर्दी जी आहे, लोकांची गर्दी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे.
खासदार डॉक्टर प्रीतम ताई साहेब तुम आगे बढ़ो.
लोक अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहेत, पंकजा मुंडे यांची वाट पाहत आहेत.
धन्यवाद ताई साहेब. यानंतर अहमदनगरचे सन्माननीय खासदार
आपण बघतोय की कशा पद्धतीने जे आहे गर्दी या ठिकाणी जमलेली आहे, लोक भरलेले आहेत, भरपूर लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो जवळपास एक तासापासून पंकजा मुंडे यांची येण्याची वाट पाहत आहेत. लोकांना अजूनही इथं जमलेल्या लोकांना विमान हेलिकॉप्टर उडण्यासाठीची अडचण आली होती हे कुणालाही सध्या तरी माहीत नाही.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, प्रीतम ताई साहेब तुम आगे बढ़ो,
त्यामुळं जी आहे या ठिकाणी पूर्ण पब्लिक शांत आहे आणि काही वेळातच या ठिकाणी पंकजा मुंडे आल्यानंतर एक जल्लोष होईल, कारण प्रीतम मुंडे आल्यानंतर सगळ्यांनी या ठिकाणी एक जल्लोष केलेला.
अमर रहे अमर रहे पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, खासदार डॉक्टर प्रीतम ताई साहेब तुम आगे बढ़ो, राष्ट्रसंत भगवान बाबा की.
आता पंकजा मुंडे या ठिकाणी आल्या आल्या जे आहेत आपल्या भाषणाला सुरुवात करतील, कारण आतली जी भाषणं होती ती भाषणं आता कमी केली जातील असं म्हटलं जातं, कारण पंकजा मुंडेंना बोलण्यासाठी वेळ व्यवस्थित भेटावा, कारण लोक 10 वाजल्यापासून आतापर्यंत या ठिकाणी बसलेले आहेत.
धन्यवाद ताई साहेब. एक महत्वाची सूचना आहे, व्यासपीठावर जी पहिली रांग आहे, पहिल्या लाईनमध्ये विद्यमान खासदार आणि विद्यमान आमदार महोदय बसतील याची कृपया नोंद घ्या.
लोकांना या ठिकाणी भर उन्हात लोक सुरू आहेत, आपण बघू शकतो. मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी जमलेली आहे.
व्यासपीठावर मान्यवरांना मी विनंती करेल, आलेल्या सूचनाप्रमाणे पहिल्या रांगेमध्ये विद्यमान खासदार आणि विद्यमान आमदार बसतील.
आणखी काही लोक येतील, कारण पंकजा मुंडे यांच्या सोबत बरीच मोठी गर्दी नेहमीप्रमाणे येत असते आणि आपण बघतोय की जवळपास हे ग्राउंड पूर्ण भगवान बाबा भक्तिगडाचं ग्राउंड भरलेलं आहे आणि इतकीच मोठी गर्दी अजूनही रस्त्यावर आहे.
या सत्कारानंतर यानंतरचे सर्व सत्कार बीड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष राजेंद्रजी म्हस्के साहेब करतील.
अनेक रस्त्याच्या ठिकाणी जे लोक खोळंबलेले आहेत, मात्र तेही या ठिकाणी येतील. आता पंकजा मुंडे या निघालेल्या आहेत, त्यांना यायला 45-50 मिनिटं म्हणजे 1 तासाच्या जवळपास लागेल.
सुजयजी विखे पाटील यांना विनंती करतो, खासदार डॉक्टर सुजयजी विखे पाटील आपण आपला सत्कार स्वीकारायचा.
इथून जवळपास 1 किलोमीटरवर हेलिपॅड आहे आणि 1 किलोमीटरचा टप्पा उतरल्यानंतर पंकजा मुंडे यांना चारचाकीने यायचे, कारने यायचे, मात्र अनेक रस्ते ब्लॉक आहेत, त्यामुळे त्यांना इथे यायला नक्कीच 1 तास जरी लागला असेल आणि त्या लँड झाल्यानंतरही त्यांना जवळपास अर्धा पाऊण तास लागतो, कारण खूप मोठ्या प्रमाणात लोक आहेत, या लोकातून रस्ता काढून त्यांना या ठिकाणी यायचं आहे.
राजेंद्रजी म्हस्के साहेब यांना विनंती आहे, आपण आदरणीय खासदार सुजयजी विखे पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तुळशीचं रोप आणि फेटा असा भगवान भक्तिगडावरील या सत्काराचं स्वरूप असणार आहे.
ऑलरेडी उशीर झालेला आहे, आणखी उशीर होऊ शकतो, मात्र या उशीर चा कुठेतरी मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न आता आयोजक करतायत, कारण जी भाषणं होती आधीची ती भाषणं कमी केले जातील आणि काही महत्त्वाची 2 ते 4 भाषणं केली जातील किंवा पंकजा मुंडे येण्याच्या आधीच या ठिकाणी भाषणाला सुरुवात होऊ शकते, कारण राहिलेली लोकांना सुद्धा या ठिकाणी वेळ दिला जाईल.
खासदार डॉक्टर सुजयजी विखे पाटील यांचा भगवान भक्तिगडावर सत्कार संपन्न होत आहे. धन्यवाद विखे साहेब. यानंतर आमदार मोनिकाताई राजळे,
मात्र सर्वात महत्त्वाची वेळ जी आहे पंकजा मुंडे यांच्यासाठी थांबवली जातील, कारण जवळपास 3 ते 4 तास झाले ही लोक या ठिकाणी बसलेली आहेत.
विधानसभा सदस्य, पाथर्डी शेवगाव मतदारसंघ. आमदार मोनिकाताई राजळे, ताईसाहेब आपणास विनंती आहे, आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
ऊन आहे, आपण बघतोय की सगळी लोक डोक्यावर कापडं घेऊन बसलेले आहेत, कारण उकाडा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे.
राजेंद्रजी मस्के साहेब यांना विनंती आहे, आपण त्यांचा सत्कार करायचा आहे.
मात्र आता पंकजा मुंडे यायला अजून 1 ते 1.5 तास लागेल हे नक्की झालेलं आहे. एकंदरीतच पंकजा मुंडे या ठिकाणी येतात, त्यांच्या भाषणासाठी लोक आतुर असतात, त्यांना उशीर झाला तरी या ठिकाणाहून लोक हलणार नाही एवढी तरी शाश्वती लोकांची आपण देऊ शकतो, कारण मुंडे घराण्यावर प्रेम करणारे आहेत, gopinath munde साहेबांवर प्रेम करणारी लोक आहेत, पंकजा मुंडेवर प्रेम करणारी ही लोक आहेत.
आमदार मोनिकाताई राजळे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर मी विनंती करेल आमदार मेघनाताई बोर्डीकर यांना, आपण कृपया आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
त्यामुळे पंकजा मुंडेला जोपर्यंत ऐकणार नाहीत तोपर्यंत जे आहे ही लोक इथून हटणार नाही.
आमदार मेघनाताई बोर्डीकर.
कितीही ऊन असेल किंवा पंकजा मुंडेला किती जरी उशीर झाला तरी ही लोक पंकजा मुंडेला ऐकल्याशिवाय हटणार नाही.
धन्यवाद ताई.
मिलिंद.
आमदार लक्ष्मण अण्णा पवार आपणास विनंती आहे, आपण.
बर सिद्धार्थ, तू राहाच आपल्यासोबत. एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर आपण पुन्हा एकदा थेट जाणार आहोत भगवान बाबा भक्तिगडावर. एक छोटासा ब्रेक.